मी स्वतः लिहिलेलं एक गीत, आता गणपती बाप्पा आलेच आहेत, तर मी गात आहे. मोरयाचा जय जयकार. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. भाद्रपदाचा महिमा थोर, घरोघरी सजले मखर. भाद्रपदाचा महिमा थोर, घरोघरी सजले मखर. वाट पाहती लहान थोर, तुझा करती जय जयकार. वाट पाहती लहान थोर, तुझा करती जय जयकार. तुझ्या स्वागता स्वागता ढोलताशाचा गजर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. चौरंग मांडीला सुंदर, वरी फुलांची चादर. चौरंग मांडीला सुंदर, वरी फुलांची चादर. केळीचे खांब चार, निरंजन सभोवार. केळीचे खांब चार, निरंजन सभोवार. गुलालाचा भडी मार, मूर्ती बसवली बसवली मनोहार. मूर्ती बसवली बसवली मनोहार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. तुला आवडती जास्वंद फुलं, अतिप्रिय दुर्वांकुर. तुला आवडती जास्वंद फुलं, अतिप्रिय दुर्वांकुर. फराळाला केळीचे घड, नगारा वाजतो या धडधड. फराळाला केळीचे घड, नगारा वाजतो या धडधड. आरती ओवाळती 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 नारी नर. आरती ओवाळती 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 नारी नर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. गुलाल विलायची खोबर, लाविले थरावर थर. गुळ विलायची खोबर, लाविले थरावर थर. ताट मांडिले सुंदर, आमचा नैवेद्य स्वीकार. ताट मांडिले सुंदर, आमचा नैवेद्य स्वीकार. तुला आवडते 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 मोदक फार. तुला आवडते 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 मोदक फार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. अनंत चतुर्दशी आली, उत्सवाची सांगता झाली. अनंत चतुर्दशी आली, उत्सवाची सांगता झाली. जीव होतो खालीवर, घ्यावा आमुचा नमस्कार. जीव होतो खालीवर, घ्यावा आमुचा नमस्कार.
कृपा असू द्या भक्तावर, पुढच्या वर्षी यावे लवकर. कृपा असू द्या भक्तावर, पुढच्या वर्षी यावे लवकर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. धरणी धडाडली, धरणी धडाडली, कडाडले अंबर. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, तुझाच जय जयकार. बाप्पा तुझाच जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता गणपती बाप्पा येत आहेत आनंद उत्सव घेऊन, भरभरून भक्तासाठी कृपाप्रसाद घेऊन. माझं गीत आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोला गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.